महाविकास आघाडी कायम राहील, युती कायम राहील असे वाटत नाही, शेकाप नेते जयंत पाटील यांचे प्रतिपादन. महाविकास आघाडी कायम राहणार असून युतीमध्ये जे चालले आहे त्यावरून युती कायम राहील असे वाटत नाही, असे प्रतिपादन शेकापचे सरचिटणीस आणि माजी आमदार जयंत पाटील यांनी पेण येथे बोलताना केले. शेतकरी कामगार पक्षाच्या पेण येथील नवीन कार्यालयाचे उद्घाटन पक्षाचे सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील, अतुल म्हात्रे, पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन सुरेश खैरे, पेण तालुका सरचिटणीस महादेव दिवेकर, जे एम म्हात्रे, माजी जिल्हा परिषद सदस्या सुप्रिया पाटील, पी डी पाटील, महादेव दिवेकर, काशीनाथ पाटील आदींसह शेका पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.